श्री भगवान जिव्हेश्वर विजय ग्रंथ, साळी महात्म्य पुराण, अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री दत्तात्रयाय नमः. ओम नमो जी गजानना, सिद्धिबुद्धीशी कारण, आरंभी नाम घेता कारण, जान विघ्ने पळती दूरच्या दुरी. सकळ बुद्धीचा तू दाता, होशी तुची कृपावंता, तुझे सत्यनेजी आता वर्तती तिन्ही देव. तुची तारिता आणि मारिता आणि सृष्टी रक्षिता, आदी मायेचा निज भरता तुची असे जाणपा. तुची निर्गुण निराकार, तुझ वंदिती सविस्तर, चारी वेद निरंतर भाट होनी वाखाणीती. सहा शास्त्र वर्णिती गुण, 18ही पुराण तीही मौन होऊन स्तब्धची राहिले. चार वेदापासून सहा शास्त्र झाले जाण, 18ही पुराणाची खुण, नामापरती नाही नाही तुमचे नाम घेता गणपती. मुके वेद पढताती, बहिरे ज्ञान ऐकती, ऐसी कृपा तुमची. अंधासी देऊनी डोळे, लंगडा वेटेने पळे, मळीन होती सोजवळे दिव्यरूप चांगले. ऐसे सिद्धी विनायक, आरंभी नाम घेताची देख, महादोषासी पडे धाक, विघ्ने पळती दूरच्या दुरी. आता मजसी कृपा करुण, एवढे मागतो कृपादान, ग्रंथसिद्धीस नेऊन शेवट करवी तव कृपे. वारंवार लागतो पाया, कृपा करावी गणराया, म्हणून प्रार्थना सिद्धिवर्या तुमची प्रारंभी करीतो. आता नमो सरस्वती, जो आरंभी लागती, त्या वेगळा क्षण एक परती न राहेची जाणपा. तुझ माझा नमस्कार वारंवार निरंतर, कृपा करी दिनावर वदनी राहे रात्रंदिन. म्या आरंभिले मूळ स्तंभ, तुझे गुण अनुपम, उघडून माझे मनीचे भ्रम लक्ष लावी आपणाकडे. मी अनाथ अपराधी, मस्तक ठेविले म्यापदी, उपेक्षू नका कधी आपल्या दिना ते सांभाळी. ज्ञानदृष्टी देऊन करी मजला पावन, मतिमंद असे दीन रक्षण करी सर्वाठाई. कृपा अवलोकन करीसी, तरीच ग्रंथ सिद्धीसी, जाईल हा निश्चयी तुझे वरदे करुणी. ऐसे सरस्वती देख, साक्षात येऊनी सन्मुख, वरदेती झाली देख ऐक ऐक भक्तराया. त्या आरंभिले ग्रंथाची सिद्धी सजाईल निश्चयेसी, चिंता करू नका मानसी, सिद्धी पावेल मनोरथ. ऐसा सरस्वती देख, साक्षात येऊनी सन्मुख, वरदेती झाली देख ऐक ऐक भक्तराया. त्वा आरंभिले ग्रंथासी, सिद्धी सजाईल निश्चयेसी, चिंता करू नको मानसी, सिद्धी पावेल मनोरथ. ऐसा वर दिधला शक्तीने, मग मज वाटले समाधान, दोन्ही कर जोडून साष्टांग नमस्कार पै केला.
जय जय जगन्माते आदिमाया गुण भरिते, तुझे प्रसादाचे उचित पावन झाले तिन्ही लोकी. ऐसीच वारंवार कृपा करुण सिद्धीस न्यावा हा पण, तुझे प्रसादाचे दान प्रकट करी येथून. आता नमस्कार श्री गुरुसी, जेणे निरसिले अज्ञानासी, करी धरोणी मोक्षपदासी दाविली वाट मजलागी. त्यांच्या उपकारा नाही अंत, नेऊन बैसविले निज सुखात, माझे हिताची मात दाविली क्षणात मज आता. माझे मज चुकले निधान, सापडे ना कोणी युक्तीन, त्यांची होत कृपा अवलोकन सहज दृष्टी पडियेले. कृपेचे अंजन घातले डोळा, दाविला निजपदाचा सोहळा, तेने ओघ चालिला घळघळा विश्रांती मेळा मिळाला. ऐसा ज्ञानाचा मेरू थोर, काय आठवू वारंवार, मज जगविती निरंतर आपुले प्रसादे करुणी. धन्य माय गुरु माऊली, केली मज कृपेची सावली, मज बैसोनी तया खाली बहुसुख पावलो. होतो अज्ञान मूढ, तव कृपेचे उगवले झाड, मज दाऊनी त्याचे कोड सुखी केले दासासी. जैसे मागे बाळ खावयासी, पिता पुरवितो तयासी, तैसे गुरुराया मजसी कृपा करुणी पुरवावे. मी अज्ञान साबडा, माझे मतीचा प्रकाश थोडा, ज्ञानदृष्टी द्यावी मूढा सिद्धीस न्यावे ग्रंथासी. मी पायाचा किंकर, कृपा उचित वारंवार, तुम्ही ठेविला अभयकर तरी सिद्धी पावेल. आता नमो संतजन, जे का पंडित विलक्षण, तयासी नमस्कार जाण वारंवार पै माझा. काय वर्णू संतांची कीर्ती, निरंतर उपकार करीती, जगाज्ञान उपदेशिती निजपदा नेती तत्काल. जया नाही दुजा भाव, रंग आणि राव, तदाकार स्वयंमेव तद्रूप सकळासी. जैसा का दीपक प्रकाशमानची एक, शांतीचे जैसे शशांक तैसेच मानिती सकळासी. वृक्षाची अंगी तत्समान सर्व जगी, तोडणार आणि पाणी घालणार त्या लागी शरीराची सावली करीतसे. आपण सोसुनी दुःख जगासी देतसे सुख, ऐसेच संतजन देख तत्समान सर्वची. तैसेच जळाचा उपकार सज्जन आणि दुष्ट नर सर्वास करीतो उपकार ऐसे थोर संतजन. क्षमा शांतीचे सागर भाविकासी करुणाकार, धन्य ज्याचा उपकार झाली सीमा यापुढे. कल्पतरुची उपमा यासी देता लाज वाटे मनासी, कामधेनू उपमेसी ऐसी कीर्ती जयाची. ऐसे संतजन तयासी माझे साष्टांग नमन, वारंवार असे जाण त्याचे चरणावरी पै. आता नमो कवीश्वरा, ज्याने वर्णिले परमेश्वरा, अरूप आणोनी आकारा उपकार जगी पै केला. होते अज्ञान जन तयासी भक्तिमार्ग दावून, साक्षात दाविले निधान ऐसा उपकार कवीचा.
असा अधिक अनेक कवी, काय आठवू त्यांची पदवी, वाल्मिक महान रवी प्रतिसूर्य जैसा का. व्यासांचे भागवत जाण, ऐकोन तरती सर्व जन, परीक्षिता ते ऐकता जाण उद्धार झाला तयाचा. शुकासारिखा वक्ता आणि परीक्षिती सारिखा श्रोता, जाणे निरूपण ऐकता ब्रह्मरूप झाला. ज्या वाल्मिक कवीनेही राम अवतार पाहिला नाही, नारद प्रसादे लवलाही ग्रंथ केला रामायण. पुढे कलीमध्ये कवी मोठमोठाले झाले रवी, ज्यांची ऐकता पदवी पातके जाती देशांतरा. ऐसे जे कविजन तया पुढे मी अज्ञान, तरी लाजविते माझे मन त्याचे पुढे काय वर्णू. महान महान कवी ज्यांनी आणिली देवास पदवी, तेथून पदवी भक्तजनासी सापडली. सर्व कवींशी माझा नमस्कार, मी सर्व अज्ञानात अज्ञान थोर, एवढा करा उपकार सर्वजन मिळोनी. हेची मागतो वरदान, द्यावे मज आशीर्वचन, ग्रंथ करावया कारण मूळस्तंभ पै. मूळचा ग्रंथ संस्कृत, त्याचे केले प्राकृत, त्यातील सर्व मतितार्थ सर्व निवडोनी काढिला. मूळ स्तंभ ग्रंथ करता अत्री ऋषी जाण तत्वता, सह संस्कृत कविता त्याचे मुखेची असे. जो तपा माझी निर्मळ, जैसे का गंगेचे जळ, ज्ञानसंपन्न सकळ रिद्धी सिद्धी वंदिती जया. चार वेद मुखोद्गत ज्ञाना माझी समुद्रावत, जैसा का मेरू पर्वत समर्थ जैसा तपा माझी. ज्याचे तप सामर्थ्य करुण ब्रह्मा विष्णू महेश तीन, ही बाळके तिघे जण पाळण्या माझी हलविले. तेव्हा श्रोते पुसती सांगावे जी आम्हा प्रती, कैसे हलविले त्याही प्रती हे निवेदन आम्हा करावे. तव श्रोत्यास केला नमस्कार, तुम्ही विचक्षण चतुर, मी भीतसे तुम्हा समोर बोलावयास कारणे. तुम्ही ज्ञानसंपन्न श्रोते निजरूपाचे आले भरते, रिद्धी सिद्धी का मारिते चरणापाशी तिष्ठता. मी काय अज्ञान तुम्हा पुढे बोलू वचन, परिजे अल्पमतीने कळेल तैसे बोलते. जैसे मारुतीचे उड्डाण आणि वानरांचेही उड्डाण, आपले शक्तीप्रमाणे उड्डाण करावे यथार्थ. जैसे समर्थाने बांधिले घर कांचनाने आणि गरिबाने तृणाचे केले जानपा. परिसावली सदेख न्यूनता नसे कमी अधिक, ऐसाची भाव देख यथाशक्ती असे पै. चारी वेदां माझारी सहा शास्त्र अंतरी, नामापरिती दुसरी गोष्टी नाही ही सर्वथा. 18 पुराण गर्जती साधू संत वाखाणीती, त्यांची नामाती कीर्ती सर्वजनी ऐकावी. म्हणून केला नमस्कार जोडून या दोन्ही कर, आरंभ केला सत्वर कथेचा येथोनिया. या दृष्टांताचे निमित्ते अत्री ऋषीचे सामर्थ्ये म्हणून दृष्टांत येथे लिहिला असे जाणपा. आता सिंहावलोकन करुण मागील ऐका अनुसंधान. तिन्ही देव कैसे जाण पाळण्यात हलविले. कोणे एके दिवशी लक्ष्मी सावित्री पार्वतीसी बोलत्या झाला एकमेकासी वार्ता गुज आपुले. आनंदात येऊनी तिघी बैसला एकासनी. आम्ही देवाच्या कामिनी पृथ्वीत थोर आम्ही ऐका. आमच्याहुनी थोर स्त्रिया पृथ्वीत नाही तर ऐस्या जाया. देवपण आपुलेच पतिराया कैसे असे जाणपा. सकळ दृष्टी शोधिता आपणा वाचोन थोर सर्वथा. कोणी नाही पाहता असे समर्थ आपण. पतिव्रतेपणासी तिघीच असो निश्चयसी अनेक मोठेपणा कोणासी नाही असे वाटते. ऐशा आनंदात बैसल्या एकमेकासी बोलत्या झाल्या. मोठेपणा विचारिती आपुल्या तशांत काय वर्तले. नारद मुनी अकस्मात येते झाले तेथ तिघी बोलत बैसल्या तेथ येऊन उभे राहिले. करुणी साष्टांग नमन बैसावयास दिदले आसन. यथासांग पूजा करुण पुसत्या जाहल्या तयासी. अहो नारद मुनी तुम्ही हिंडता त्रिभुवनी. आम्हाहून थोर कोणी पृथ्वी माझारी आहे की. स्वर्ग मृत्यू पाताळ तुम्ही हिंडता तिन्ही ताळ. पतिव्रतापन निर्मळ कोणाचे तुम्ही पाहिले की. या त्रिभुवना माझारी पतिव्रता कोणी भारी दिसती काय पृथ्वीवरी सांगा नारदा आम्ही. आम्ही तिघी प्रतिव्रता कोणी नाही रे तत्वता. सर्व त्रिभुवन शोधिता आम्हीच तिघीच असे की. गर्व झाला तिघींसी म्हणून नारदासी पुसत्या झाला तयारी सांगा नारदा आम्हा प्रती. तेव्हा नारद देती उत्तरे तुम्ही बोलत आहे खरे मी देईन प्रति उत्तरे. तेव्हा नारद देती उत्तरे तुम्ही बोलत आहे खरे मी देईन प्रति उत्तरे. परी क्रोध येईल तुम्हासी आधीच नावे करुण. लोकचर्चा करती जाण नारद कळ चेष्टा म्हणून असे जन वंदिताती. मी देतो उत्तर तुम्ही ऐकावे सत्वर. माझे बोलण्याचा विचार सांगतो आपण ऐकावे. पृथ्वी माझी पतिव्रता एक अनुसुया जाण तत्वता. दुजीची वार्ता काढू नका तुम्ही गे. धन्य अनुसुया निधान जिचे नाम घेता जाण. उद्धरती तिन्ही भुवन ऐसी जाण पतिव्रतचा. धन्य तो अत्री ऋषी धन्य अनुसुया तेजोरासी. जिचे नाम घेता मुखासी दिव्य शरीर होत पै. जिचे नाम करुण ब्रह्मा विष्णू महेश जाण. तिघेही उद्धरती प्रमाण मग इतर सहज उद्धरती. महान पतिव्रता सुंदरी जिचे नाम उर्वी वरी. देवही कापती सामोरी तिसी बोलावया कारणे. ब्रह्मा विष्णू जाण आणि महादेव प्रमाण हे तिघे जाण नित्यस्तुती करिताती. धन्य पतिव्रता माऊली देवमानिती तिचे बोली. इतरांची कायसी खोली बोलण्याची तत्वता. काय वर्णू तिचे गुण केवळ आदिशक्तीच जाण. माझेने तिचे वर्णन होऊ शकेना जाणपा. म्हणून मौन्यची राहिला साष्टांग नमस्कार घातला. स्पुंद स्पुंदोनी बोलिला तिघीन प्रती.
ए पतिव्रते अनुसुया, वारंवार दंडवत तुझे पाया, माते मज कृपा करुणिया रक्षण करी बाळकाचे. मी आलो अनन्य शरण, ठाव द्यावा चरणी जाण, हेची मागतो वरदान अत्री भार्या तुझ लागी. तुझे जे गुण वर्णितो आणि तुझी जे कथा ऐकते ते पुरुष मोक्षपदा जाती चिंतन करिता सर्वही. सिंहवलोकन करुण मागील एका अनुसंधान, नारदासी पुसता ती जाण कोणी आहे की पतिव्रता. अरे आम्ही देवांच्या अंगना दुसऱ्यास कैसा थोरपणी, काय मिरविसी अत्री अंगना आम्हा पुढे नारदा. आमचे सत्य करुण चालतो तिनी भुवन, इतरांचा पाड कोण नारदा असे आम्हा पुढे. नारदा या पृथ्वी माझारी आमची कोण करील सरी, सर्वात आमची थोरी इतरांची नसे की. बरे असो नारदा, चित्त द्यावे आमच्या शब्दा, आमचा क्रोध कदा बोलण्याचा करू नको. जिचे केलेस वर्णन तिचे सत्व येईल कशाने, हीच युक्ती आम्हा कारण काही सांगावे नारदा. ऐसे ऐकता उत्तर नारदासी हर्ष झाला फार, म्हणे बराच पुसला विचार माझे स्वहिता सारखा. आता हिते कळ लावून आपण जाऊ येथून, ऐसा विचार करून काय बोलता झाला. तुम्ही ऐका तिघी जणी, चित्त द्यावे माझे वचनी, मी सांगतो ऐसे वचनी तुम्ही करावे सत्वर. तुम्ही रुसन बसावे एकसरा, तुमचे पती येती घरा, त्यांचे बोलणे उत्तरा प्रतिवचन न द्यावे. तिघींचे करा एक चित्त, तरीच सिद्धीस जाईल मात, माझे बोलणे सत्य खोटे न होई कल्पांती. तुम्ही रुसल्यावरी तिघीजणी एजित येतील देवतिन्ही, तुम्ही जे बोलल्या वचनी मान्य करतील सर्वथा. ऐसा ऐकता विचार आनंद झाला फार, तिघींनी उठोनी नमस्कार नारदासी केला पै. नारदा तू एक चतुर, तुझ सम नाही पृथ्वीवर, तुझे बोलण्याचा आनंद फार आम्हा झाला नारदा. हा उपकार किती आठवावा, जन्मोजन्मीचा ठेवा, आमचे आई बाप हा शिकवा दिला नव्हता नारदा. तुझे वचनासी मान देऊन आता ऐसेच करतो जाण, म्हणजे आमचे कल्याण होते की नारदा. ऐसी सीख दिदली तिघींसी, नारद गेला निजस्थानासी, मनात म्हणतो कळी तिघींसी बरीच लागली मोठ्यात. इकडे काय झाले वर्तमान, एकमेकीसी करुण नमन, तिघी जणी ठाई जाण आपल्या मंदिरी पै गेल्या. मोकळे सोडून या केस निजून राहिल्या सावकाश, जैसा भूत संचार मनुष्यास मग ते कोणाचे ऐकेना. बुद्धी विपरीत कठीण कोणाचे न ऐकती वचन, नारदाने जी सांगितली बुद्धी विपरीत कठीण कोणाचे न ऐकती वचन. नारदाने जे सांगितली खुण दृढ जीवी धरी येली. ऐशा रीती आपापल्या घरी निजून राहिल्या मंदिरी. लक्ष्मी पार्वती सावित्री तिघींची गती एकची. आता पुढे काय वर्तले ते ऐकावे जी पहिले. निरूपणासी आले तोची कथेचा विस्तार. ब्रह्मदेवे आटपोनी काम, हर्षे आले सप्रेम, मंदिरासी आले संभ्रम, आनंदे पुसते जाहले. म्हणे ओ सुंदरी, का निजली मंदिरी? दिनाला दोन प्रहरी अजूनी कारे उठेना? आज काय वाटते मना, माझे प्रिय उठेना. अज्ञानपणा पासोनी जाना, कधी निजली नाही की. कोण गांजिले सुंदरी, कोण दुष्ट दुराचारी, ते मज सांगावे निर्धारी, शिक्षा तयासी करीण. माझा शाप दारुण, कैक बसती लपून, गिरीकंदरी जाऊन भेने भेने माझी की. तू सांग मजसी, म्हणून धरिले हातासी, परी तैसीच निजली भूमीसी, काही केल्याने उठेना. ब्रह्मदेवे जवळ बैसोन, शिर मांडीवर घेऊन, मुख कुरवाळीले हाताने, मग पुसिले तियसी. पल्लवे घातला वारा, अंकी बैसविली सुंदरा, कोण बोलला खरा हे सांग मजसी. हळूच बोलली सुंदरी, आम्हासी बोलू नका तरी, तुमची एवढी असोन थोरी आमच्या कामा नयेची. तुम्ही असोनिया देव, काय करावे तुमचे वैभव, ऐसा थोरपणाचा ठाव आमचे कामा नये की. कळला देवपणा आता, मानवाचा थोरपणा मिरविता, कोणता म्हणाला आता तुम्ही प्रती सांगावे. या पृथ्वीत कोण अत्री ऋषी आहेत, तयाच्या स्त्रियेची मात आम्ही ऐकली नारदामुखी. फारच पतिव्रता म्हणून नारदाने सांगितले वर्तमान, अमुच्याहुनी थोरपणा दाऊन तिचीच स्तुती केली की. मानव असोनी थोरपण, पतिव्रतेचा अभिमान, हे आम्हासी कठीण अंतर्यामी लागले. तुम्ही जरी सत्व आणाल तरी आम्हास सुख वाटेल, अनसुयेचे सामर्थ्य कळेल, पतिव्रतापण कैसी वागविती. म्हणे ब्रह्मदेव स्त्रियेसी, काय आठविले गे मनासी, महान पतिव्रता तेजोरासी, तिचे सत्व कैसे येत? तुम्ही आणाल जरी सत्व तरीच ठेवीना हा जीव, नाही तरी आताच परिचय तुम्हा पुढे दाखविते. उठोनिया झटकन हाती घेतला पाषाण, हे शिर माझे जाण तुम्हा पुढे फोडिते. ब्रह्मदेव धरुण हात, त्वा व्हावे गे शांत, मी जातो त्वरित सत्व घेण्या कारणे. मग निघाला बाहेरी, आपले मनी विचार करी, आपला पिता क्षीरसागरी तया पुसोन जावे पै. क्षीरसागरी निघाला ब्रह्मदेव पित्यासी पुसावया लाघव, जलद चाले घेऊन हाव, तव तेथे काय वर्तले. क्षीरसागरी भगवान पुसते झाले लक्ष्मी लागून, का झाले मुख मलिन हे सांगावे मजसी. शिरीचे केश विखरले, सर्व शरीर सुकले, अंगी रोमांच उठले, याचे काय कारण?
नेत्र झाले आरक्त, क्षणोक्षणी अंग कापत, अश्रूची या धारा भूमीस पडत, हे चिन्ह नोहे चांगले. ऐसे बोलता उत्तर, जैसा प्रळय सुटतो वारा, जैसा फिरतो भोवारा, तैसी पडली भूमीवरी. तैसाची धावून भगवान उरासी धरिले प्रीती करुण, म्हणे घे हे कारण काय निमित्त जाहिले. नेत्रास लाविले जळ, बोलतसे कोमळ, तू सांग सांग निर्मळ मज प्रती गुजगोष्टी. कोणी तुझसी कठोर वचन बोलून तुझसी छळिले जाण, ते सांगावे मज लागून अंतर्गुह्याची मातपै. मग हळून बोले उत्तरे, मज अभय द्याल तरीच खरे, तरीच सांगेन सविस्तरे अंतरीची खुण आता. तुम्ही देवाधिदेव नारायणा, तुमचा मज थोरपणा, तुमचाच आधार जाणा, नाहीतरी कोण पुसते. तुम्ही माझे प्राणेश्वर, तुमच्याकरिता तप करीती फार, कैक गिरी कंदर शोध करीती रात्रंदिन. असो क्षीरसागरवासी पुसते झाले लक्ष्मीसी, दिले तुझ अभयवचनासी, काय मागणे ते मागावे. त्वा मागितले शरीर तेही देईन सत्वर, तुझ वाचोनी मज थोर काही नावडे पृथ्वीत. मग बोले आदिशक्ती, ऐकाजी प्राणपती, अत्री ऋषी कोण म्हणती, त्याची स्त्री अनुसूया, ती असोनी मानवी, तिचे सांगती वैभव नारदादी देव, स्तुती करिता तियेची. तिने काय केले थोरपण, कोणते तप आचरुण, साध्य केला भगवान असे काही दिसेना. तिचे आणावे सत्व तुम्ही, नाही तरी प्राण देईन एच क्षणी, मग बैसाल निधानी पहिल्यासारखे. ऐसे ऐकताची जाण, धगधगिले अंतःकरण, अनसुया पतिव्रता जाण सत्व नये तियेचे. महान पतिव्रता सुंदरी, पुराणा माझी तिची थोरी, महान कवी वर्णिती परोपरी, जिचे गुण अगम्य. पतिव्रता सुलक्षण, कोणा न वर्णवे तिचे गुण, सकळ देव हात जोडून तिष्ठती रोज तिचे द्वारी. महान अत्री ऋषी, ज्याची सरनये देवासी, महान महान ऋषी देव घालती लोटांगण. तयाची स्त्री अनुसूया, महान पतिव्रता जाया, जिचे नाम घेता उठोनिया दोष जाती जन्मांतरीचे. बरे असो वर्णन सिंहावलोकन करुण, ऐकावे अनुसंधान पुढील कथेची पै. वचन देऊनी लक्ष्मीसी, विष्णू फसला मानसी, आता गती होईल कैसी म्हणून मानसी संकोचला. तुसी दिदले भाकवचन, मागे न टळावे म्हणून लक्ष्मीसी पुसून जावयासी निघाला. जय अनसुया सुंदरी, म्या गर्व धरिला नाही अंतरी, तुझे तू जाणसी खरी परी वचनी गुंतलो असे. जैसे वाघ सापडे फासा, तयाची होतसे दुर्दशा, तैसेच मज जाहले परिसा काही मज सुचेना. जे होणार ते हो म्हणून बाहेर निघाला जाण, तो ब्रह्मदेवा आपण येता पुढे देखिला. तव ब्रह्मदेव बोले पित्या, ऐका ऐका स्वामी राया, माझे प्राक्तनी कैसे लिहिले हे मज कळेना. स्फुंदोनी सांगे मात, जो वर्तला वृत्तांत, तुमचे सुनेची मात सांगतो जी स्वामिया. तिने सांगितले मात, तुम्ही जाऊन त्वरित अत्री ऋषीचे येथ सत्व आणा अनुसूयेचे.
तेव्हा धगधगीने अंतरी सांगू आलो तुम्हा जवळी, आता आपण याच वेळी काही निवेदन करावे. ऐसे ऐकता वचन हासले शेष शयन, तुझा माझा विचार जाण एकच वर्तला पुत्रा की. तू पुससी लवलाही मज सुचेना काही, हेच गाऱ्हाणे आता पाही शंकरापाशी न्यावे पै. ब्रह्मदेव आणि शेषशाही कैलासी आले लवलाही, तव तेथे वर्तले पाही ते ऐका श्रोते हो. तव शंकराची भवानी आदि माया मूळ स्वामिनी, हळूच बोलली मधुरवचनी शूळपाणी गोष्ट ऐका. आज जन्मापासून मोडिले नाही माझे वचन, आताही माझे वचन मोडू नये सर्वथा. दोघे बोलती हर्षयुक्त एकमेकांसी अलिंगन देत, तव पार्वती म्हणत बोलू नका शंकरा, तुम्हासी बोलावया निर्धार, भीत असे माझे अंतर, तुम्ही वैरागी असे थोर या निमित्ता कारणे. तेव्हा बोलत शूळपाणी त्वा बोलावे निर्भय वचनी, कल्पना सर्व सोडोनी निर्मळ सर्व सांगकी. तुझवरी संकट पडता जाण, पडत्या आकाशी धीर देईन, भूगोल पालथा घालीन ऐसे सामर्थ्य माझे की. अगे उमे प्राणेश्वरी, तुझ वाचोनी आवड नाही दुसरी, तू माझे अंतःकरण निर्धारी रात्रंदिवस वेध मज. बरे असो तुझसी अभयवचन मानसी, दिधले जान निश्चयसी बोले जान आताची. तव बोले भवानी बोलले जे वचनी, ते मज खरे करुणी दाखवावे स्वामीराया. तव बोलती उमा रमण कैकांसी दिधले आशीर्वचन, ते कोणाचे खोटे केले जाण सांगा हो मज लागी. मी भक्तजनांचा दास खरा, मोडणार नाही उत्तरा, तुझाच नेम तरी पुरा करीन जाण निर्धारे. तव बोले गौरी त्रिपुरांतका मुरारी, अत्री ऋषी निर्धारी पृथ्वीवरी विख्यात. त्याची स्त्री अनुसुया पतिव्रता महान जाया, ऐसे वर्तती तया आमच्याहुनी थोरकी. कोठून आणिले तिने जाणा, कोणते अर्चिले चरणा, आमच्याहुनी थोरपणा कैसा आला तियसी. तिचे आणाल सत्व जाणा, तरीच मी सेविन अन्ना, नाही तरी आपुल्या प्राणा तुमच्या पुढे ठेवीन की. मानवाती हीन काय तिचे थोरपण, तुम्ही यावे सत्व घेऊनी तरीच जाणा बोलन मी. तिची वर्णिती थोरी देवी सर्व पृथ्वीवरी, आता तुम्ही जाऊन लवकरी सिद्धीसपन न्यावापै. ऐसी ऐकता मात शंकर दचकला मनात, अगे उमे बोललीस सत्य परी गोष्ट अनुचित असे की. जो माझा भक्तजन तो माझा जीव प्राण, त्याचे सत्व घेऊन बट्टा लागेल ब्रिदासी. माझे भक्तांसी कोणी छळिता, त्याचे पारिपत्य मीच करता आणि मीच शस्त्र धरिता देव हसतील सर्वही. म्या करावे रक्षण म्याच करावे पाळन, आले विघ्न निरसन म्याच करावे तयाचे. ऐसे बोलू नको सुंदरी, ते आपुली प्राण निर्धारी, त्याची करावी चाकरी ऐसा निर्धार ऋषीचा. ऐकुनी अशा उत्तरा दुःखित झाली गौरा, म्हणे मूळचा तू लवाड खरा खरे वचन न बोलसी. ऐसे बोलून सुंदरी अंग टाकिले धरणीवरी, गडबडा लोळे पृथ्वीवरी आक्रोश करुणिया.
पल्लव पडिला मेदनी, केस गेले विखरोनी, नाकीचे मोती सुपाणी धुळीने भरलेसे. अंग झाले रोमांचित, थरथरा शरीर कापत, प्राण व्याकुळ समस्त शक्ती नाही बोलावया. जलदी धावून शंकर शिर घेतले मांडीवर, मुख कुरवाळिले सत्वर आपुले हस्ते करुणिया. मी न बोलता काही तुझी जलदी लवलाही, तरी आताची पाही सत्व अनाया जातो की. ऐसे शब्द बोलून तिचे केले समाधान, तू राहे निर्भय मन चिंता मानसी करू नको. पुढे कथा अति गहन गोड लागे अमृताहुन, श्रोते चित्त देऊन अति आदरे सेवावी. इति श्री साळी जिव्हेश्वर महात्म्य पुराण श्रवण करिता दोष जाण, जळती सर्व मुळाहून हे मूळस्तंभ ऐकता. प्रथमाध्याय गोडः. श्री शंकरार्पणमस्तु. इति श्री भगवान जिव्हेश्वर विजय ग्रंथस्य प्रथमोऽध्यायः समाप्त.